यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी अतिशय चांगला कार्यक्रम होतो. या कार्यक्रमाला खासदार रणजित नाईक निंबाळकर यांनी आपलं मनोगत चांगल्या पद्धतीने व्यक्त केलेलं आहे.
आमदार बी उपस्थित झाले.
त्यांनी बऱ्याच गोष्टी या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. प्रल्हाद ताते तर सुरुवातीलाच बोलले. त्यांचा आता अक्षय रुपनरनी बोलावं का तो त्यांचा विषय, परंतु अक्षय रुपनर या ठिकाणी हजर आहे. आमचे विक्रम या आमदार साहेब या, वा वा. आमचे सागर कांबळे, माणिक आप्पा आहेत, आमचे आता सगळ्यांची नावं घेत नाही, निंबोरेवाले सगळेच बरं का, कारण काय झालं, उशीर झालाय. खरं सांगायला हरकत नाही. खासदार साहेब म्हणजे अहो का गडबड करता, लोक 7 वाजल्यापासून जेवणासाठी थांबले, पण हरकत नाही. आपलं विचार तुम्ही या ठिकाणी व्यक्त केला आणि तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं सांगितलं की हा जो सध्या एकंदरीत पत्रकारांचं एकच मगाशी मला प्रश्न विचारतात की आगामी जिल्हा परिषद काय होणार, तर त्यांनी मगाशी जो उल्लेख केला की महायुतीमार्फत इलेक्शन होणार आहे आणि त्याच्यामध्ये भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना सगळे एकत्र लढणार आहे. आणि आमचं म्हणणं असं की शेवटी पक्षाच्या आदेशाला आपण महत्त्व देणार आहे. काय हो, जो काय आदेश येईल त्याप्रमाणे आम्ही सगळी त्याची अंमलबजावणी करू. आता विषय राहिला रिझर्वेशनचा, ते सुद्धा पुढच्या आठवड्यात होईल मला वाटतं, 15 तारखेनंतर. आणि डिसेंबरमध्ये साधारणतः जिल्हा परिषद, त्यानंतर नगरपालिका. आता थोडंसं विषय असं त्यांनी मगाशी सांगितलं की काय करणार पुढचं काय, पण माझ्या माहितीप्रमाणे अजितदादा तुमच्याशी चर्चा करूनच निर्णय घेणार आहेत. कारण रामराजेंनी प्रवेश मागितला आहे, तिघं भाऊसुद्धा आम्हाला म्हणतात राष्ट्रवादीच घ्या, परंतु तो निर्णय सुद्धा माझ्या माहितीप्रमाणे अजितदादा तुमच्याबरोबर चर्चा करून निर्णय घेतील. आता विषय असा आहे की मी त्या विषयावर अधिक काय बोलणार नाही, कारण आतापर्यंतची अवस्था अशी होती की ते बारामतीकरांना त्यांच्या मागं लागावं लागत, आता उलटं झालंय, आता त्यांना त्यांच्या मागं लागावं लागतं. हे काळानुसार बदलत चालतं सगळं, लक्षात घ्या. पण हे सगळे निर्णय खासदार साहेब तुम्हीच काय जे असेल ते चर्चा करून घ्या.
आता तुमच्या पक्षाचे निर्णय आम्ही कसे घ्यायचे?
विषय असा आहे की तुम्ही जे मगाशी सांगितलं ना,
तिकडे आमदार बसले, तिकडे तुम्ही बसला, त्यांनी निर्णय.
नाही ना, आमदार साहेब आहेतच की.
आमचे नेते.
बघा, आमचं एवढंच म्हणणं आहे की ह्या सगळ्या प्रक्रिया होत असताना खासदार साहेब, मी तुम्हाला एवढं सांगतो की मी अजितदादांना एवढं सांगितलं होतं की दादा तुम्ही लवकर निर्णय घेतला नाही तर रामराजेंची खात्री नाही, म्हणून महाराष्ट्रात त्यांनी पहिल्यांदा घड्याळ जाहीर केलं. तुम्हाला काय झालं माहिती आहे? परत दादांना आम्ही म्हणत होतो दादा तिकीट यांना द्या, दादा म्हणायचे नाही. परंतु ह्या सगळ्याची गोष्ट समजुती काढली आम्ही, तात्या तुम्ही पण होता आघाडीवर, खासदार साहेब आणि दादांचा समन्वय साधला, म्हणूनच आपल्याला विजय मिळाला. शेवटी कुठंतरी एकत्र आल्याशिवाय होत नाही. आणि हे सगळं होत असताना मला फक्त एवढंच दादा जाताना म्हणले होते, डीके काय झालं तर बघा, मी बोलून देणार नाही आणि तुझ्याकडे पहिली सभा. ठीक आहे म्हणलं. योगायोगाने आता जोडं मला खावं लागलं असतं, तुमचं काय झालं असतं. योगायोगाने तालुक्याचं राजकारण बदललं खासदार साहेब, आणि हे बदललेलं राजकारण पुढं घेऊन जाण्यासाठी तुम्हालाच पुढाकार घेऊन ह्या समन्वय साधून भाजप आणि राष्ट्रवादीचा आणि करावं लागणार आहे. अजिबात काय काळजी करू नका, कारण रामराजे इकडं आलं तर शेवटी जागांची वाटणी आहेच की, विषय कुठे येतो?
आम्ही तुमच्या बरोबर ते बी सांगा.
नाही आहे की. आता एक लक्षात घ्या, तात्यांच्या प्रश्नाचं उत्तर असं देतो की हे निसर्गानेच घडवलंय, काय विषय तो, त्याला काही इलाज नाही ना. निसर्गाच्या मनात होतं 30-32 वर्षी त्यांना सत्ता मिळालीच, काय सत्ता कमी मिळाली का? शेवटी हा निसर्गाचा नियम आहे. आणि तुम्हाला खासदार साहेब सांगतो, आम्ही हिंदूराव मी 80 पासून एकत्र काम करत होतो. जर अगदी पहिल्यापासून जर राजकारण बघितलं तर 15 वर्षाच्या पुढे कुणी आमदार झालेलं नाही. तर रामराजांना तर 15 वर्ष विधानसभा, 18 वर्ष विधान परिषद, एवढं कोणालाच मिळलं नाही. तेव्हा नियतीचा नियमाप्रमाणे हा बदल ठरलेला आहे. काय ते कोणाच्या हातातलं नाही आणि बदल होणार होता म्हणूनच तात्या ह्या घडामोडी काढल्या. मला तर त्यांनी स्वतःहून बाहेर काढलं, मी तर काय करू, नियतीच्या मनात होतं ते घडलं. माझा काही इलाज आहे का? मला खासदार साहेब एका पत्रकारांनी बोलावलं, म्हणले आम्हाला तुमच्यावर रामराजे टीका करतात आणि मला तुमचं उत्तर पाहिजे. बसा म्हणलं, बसलो आणि दिली मुलाखत. काय दिली? विनाशकाळी विपरीत बुद्धी. याचं कारण एकच होतं की शेवटी असं प्रत्येकाला काळ आहे ना प्रत्येकाला. मला सांगा तुम्ही, मालोजीराजे तर 5च वर्ष आमदार होते, शिवाजीराजे तर 2.5 वर्षच होते. अहो भरभरून मिळालं की 15 वर्ष रामराजे, 15 वर्ष चिमणराव कदम, 15 वर्ष दीपक चव्हाण. मला सांगा तुम्ही, संपलं की. म्हणजे हे नियतीच्या हातात आहे, तुमच्या आमच्या हातात नाही का? काळानुसार हे सगळं बदलत गेले आणि त्यामुळं हे
आता निडवा झाला म्हणा
त्यामुळे या सगळ्या घडामोडीमध्ये उद्याच्या राजकारणामध्ये मी तुम्हाला एवढंच सांगतो या ठिकाणी सगळ्यांसमोर, खासदार साहेब तुम्ही दादांशी बोला आणि तुम्ही दादापासून योग्य मार्ग काढा. आमची भूमिका ठाम ठरलेली, बदल नाही. फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही कमळ घड्याळ घेऊन पुढे चला, एवढंच आमचं म्हणणं आहे. म्हणजे असा समन्वय साधा, काय फरक पडतो? असं काय करता? त्यांनी घड्याळ सोडलं, त्यांना वाटलं तुतारी हवा आहे. पण तुम्हाला एवढं मी सांगतो की रामराजेंना पश्चाताप कशाच झाला असं सांगतो मला, कारण आम्हीच जायचं दादांच्याकडं, त्यांना तिकीट द्या, त्यांना मंत्रिपद द्या. अहो कोण आहे सारखं पुढारपण करायला सतत. आणि आता काय झालं, मी जर त्यांच्यावर असतो तर त्यांना घड्याळ घ्यायला लावलं असतं, त्यांना पश्चाताप.
वाटोळ झाला अण्णांना सोडून.
हो. आता मला सोडलं, त्यांना त्याचा परिणाम बघावा लागला. मी तरी काय करू? एक कार्यकर्ता मी सांगितलं का नाही, 80 पासून म्हणजे मी 45 वर्ष राजकारण एक आपलं कार्यकर्ता म्हणून काम करतो. फक्त मला मला एका गोष्टीची आवड आहे, तुम्हाला खरं सांगून टाकतो, मला सामाजिक कामाची आवड आहे. मी त्या शरद पवारचं 25 वर्ष डोळ्या शिबिर घेतलं, 2,500 लोकांची मोफत अभ्यास केली. झाडं लावायचं मला एवढा नाद आहे, महामंडळ डायरेक्टर झाले, मी 10 लाख झाडं लावली. इथं वंजे संजीवन केलं होतं, इंदिरा गांधींनी दिल्लीत घोषणा केली होती, 1 लाख रुपये बक्षीस देणार, कारण सिंधुराव जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष होते, नंतर मला संधी मिळाली. पण तुम्हाला सांगतो, एवढं चांगलं काम केलं आणि सर्वे झालं, देशात कुणीच केलं नाही. माझं उत्कृष्ट बनवून तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल. आता ते मला वाटतं काहीतरी इथंच कुणाला तरी वस्तीवर जागा मिळाली, त्यांनी ते तोडलं. परंतु चांगल्या कामाची मला आवड आहे, झाडं लावण्याची. आता सुद्धा मला सांगा, कालचंच गोष्ट आहे, आमदार साहेबांच्या हस्तेच आम्ही सुरू केलं. एक तर देशाच्या पंतप्रधान मोदींनी घोषणा केली, प्रत्येक मुलाने एक झाड लावलं पाहिजे. मग शरद अजितदादांचं वाढदिवसाचं समन्वय साधून आम्ही तो निर्णय घेतला आणि त्याचा हे करत असताना आम्ही तात्यांनाच फोन केला, आम्ही धनंजयला बरोबर घेतलं, त्या शाळेत आम्ही झाडं लावली 2,500. आता ह्यांनी बी लावली, दिली 250 रोपं सोडा 125, पण इकडं 2,500 हजाराच्या मोबाईल, तिकडं 250. काय करायचं सांगा मला. म्हणजे आपलं एवढंच म्हणणं की सामाजिक काम करायची आम्हाला आवड आहे, राजकारण थोडं बाजूला ठेवायचं, सतत चांगलं काम करत राहायचं. आणि आमदार साहेब तुमच्याच ह्याच्यात आपण ती तिथं झाडं वाटली. शेवटी एक चांगलं काम करत राहू. आणि या ठिकाणी आता आपल्याला चांगलं जेवण घ्यायचंय, त्यामुळे मी अधिक बोलत नाही.
अजून आमदार आमदारांचा आमदार बोलणार आहेत.
फक्त आमदार साहेबांनी 2 मिनिटं बोलावं आणि मी या ठिकाणी आभार मान्य आम्ही थांबतो, कारण आमदार साहेब आले.